जळगाव जामोद येथे नियोजित बिल्डिंगवर चढून युवक काँग्रेसच्या चौदा कार्यकर्त्यांनी शासनाच्या विरोधात शेतकऱ्यांच्या मागणीसाठी घोषणाबाजी केल्याने पोलिसांनी त्या कार्यकर्त्यांना स्थानबद्ध केले. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा अशा शेतकऱ्यांना वर्तमान काळात असलेल्या अडचणी व त्या सोडवण्यासाठी प्रयत्नांचा देखावा करण्यासाठी युवक काँग्रेसच्या या चौदा कार्यकर्त्यांनी नियोजित अर्धवट बांधकाम झालेल्या सब रजिस्टर कार्यालयाच्या इमारतीवरच्या दुसऱ्या मजल्याच्या स्लॅबवर चढून बुलंद आवाजात मोदी सरकारचे करायचे काय, खाली मुंडके वर पाय अशा घोषणा हाती भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा ध्वज घेऊन केल्या. पोलिसांनी पराग पाटील, प्रशांत पाटील, श्रीकांत वानखेडे, गणेश टापरे, दिनेश काकडे, मयूर रावत, किसना बुंदे, अंकुश पाटील, राजू राठोड, अमोल पाटील, विकी उमरकर, मोहन बोडखे, महेश राजपूत, कैलास घुटे या चौदा व्यक्तींना स्थानबद्ध केले. या कार्यकर्त्यांनी स्थानिक पोलीस स्टेशनला कोणतीही आंदोलनाबाबत पूर्वसूचना किंवा निवेदन दिले नसल्याचे पोलीस सूत्रांकडून समजते.